नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा आरोग्य खात्यातील राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कंत्राटी पदभरतीची जाहिरात जळगाव जिल्ह्याकरिता प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून कोणती कोणती पदे भरण्यात येणार आहेत, तसेच त्या पदांकरिता आवश्यक शैक्षणिक अर्हता काय ठेवण्यात आलेली आहे, एकत्रितरित्या मानधन तुम्हाला किती देण्यात येईल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अर्ज सादर करण्यासाठीची प्रोसिजर काय ठेवण्यात आलेली आहे ते. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत जळगाव जिल्ह्यासाठी रिक्त असलेल्या पदांच्या पदभरती प्रक्रियेसाठी खालील तक्त्यामध्ये दर्शविल्याप्रमाणे या ठिकाणी उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत आहे. अर्ज ऑफलाईन तुम्हाला भरायचा आहे, बाय पोस्टद्वारे किंवा तुम्ही त्या कार्यालयाला व्हिजिट करून अर्ज दाखल तुम्हाला करता येणार आहे. पहा, name of the post programme manager public health हे पोस्ट आहे. यामध्ये टोटल पाच जागा भरण्यात येत आहे आणि क्वालिफिकेशन पहा, any medical graduate candidate who having full time M P H, M H A किंवा M B A in health ज्या उमेदवारांनी कंप्लीट केलेला आहे असे उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. पाच जागा आहेत. एस टी प्रवर्गातील उमेदवारांसाठी एक, एन टी बीसाठी एक, एस ई बी सीसाठी एक आणि ओपनसाठी दोन जागा. पर मंथ तुम्हाला जे काही मानधन दिलं जाईल ते पस्तीस हजार रुपये पर मंथ या पदाकरिता तुम्हाला दिलं जाणार आहे. नंतरचं जे काही पद आहे M O Ayush P G हे पद आहे. एस सी प्रवर्गातील उमेदवारांसाठी एक जागा आहे आणि एज्युकेशन पहा, B A M S M D हे एज्युकेशन तुमचं या पदाकरिता झालेलं असायला हवं. तीस हजार रुपये पर मंथ तुम्हाला या पदासाठी मानधन दिलं जाईल. नंतरचे जे काही पद आहे पहा, M O male R B S K हे पद आहे. टोटल तीन जागा आहेत, एस सीसाठी दोन आणि एस टीसाठी एक. त्यासाठी आवश्यक शैक्षणिक अर्हता बी ए एम एस किंवा बी यू एम एस तुमचं या ठिकाणी एज्युकेशन असायला हवं. अठ्ठावीस हजार रुपये पर मंथ तुम्हाला या पदासाठी मानधन दिलं जाणार आहे. नंतर एम ओ फिमेल हे पद आहे. दो चार जागा आहेत, एस सीसाठी दोन आणि ओपनसाठी दोन. सेम प्रवर्गातील ही पोस्ट असल्यामुळे या ठिकाणी अठ्ठावीस हजार रुपये पर मंथ तुम्हाला मानधन दिलं जाईल. Education B A M S किंवा B U M S. Counsellor हे पद आहे, दोन जागा आहेत, एस सीसाठी एक आणि एस टीसाठी एक. एम एस डब्ल्यू तुमचं एज्युकेशन या ठिकाणी कंप्लीट असायला हवं आणि वीस हजार रुपये पर मंथ तुम्हाला या पदासाठी मानधन दिलं जाणार आहे. नंतर चं जे काही पद आहे स्टाफ नर्स फिमेल हे या पदांकरिता टोटल पासष्ट जागा आहेत. स्टाफ नर्स फिमेलसाठी एज्युकेशनल क्रायटेरिया पहा, जे एन एम किंवा बी एस सी नर्सिंग ज्या उमेदवारांनी कंप्लीट केलेलं आहे असे उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. वीस हजार रुपये पर मंथ या पदासाठी तुम्हाला मानधन दिलं जाणार आहे. नंतर स्टाफ नर्स मेल हे देखील पद आहे, त्यासाठी सहा जागा आहेत, जे एन एम किंवा बी एस सी नर्सिंग आणि वीस हजार रुपये पर मंथ तुम्हाला मानधन दिलं जाईल.
नंतर जे काही पद आहे न्यूट्रिशनिस्ट, टोटल दोन जागा आहेत, एस सीसाठी एक आणि व्ही जे एसाठी एक. यामध्ये न्यूट्रिशनिस्ट या पदासाठी educational criteria B S C nutritionist किंवा home science and nutrition plus having two year of experience तुमच्याकडे असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज दाखल करू शकता. बी एस सी इन न्यूट्रिशनिस्टमध्ये तुमचं एज्युकेशन असायला हवं किंवा होम सायन्स अँड न्यूट्रिशन आणि दोन वर्षाचा अनुभव या ठिकाणी मागविण्यात आलेला आहे. वीस हजार रुपये पर मंथ तुम्हाला या पदासाठी मानधन दिलं जाईल. नंतरचं जे काही पद आहे S T S, S C कॅटेगरीसाठी एक जागा आहे. त्यासाठी बॅचलर डिग्री किंवा रिकग्नाइज्ड सॅनिटरी इन्स्पेक्टर कोर्स तुमच्याकडे असणे या ठिकाणी आवश्यक असणार आहे. वीस हजार रुपये पर मंथ तुम्हाला या पदासाठी मानधन दिलं जाईल. नंतर जे काही पद आहे पहा लॅब टेक्निशियन, यासाठी सतरा हजार रुपये पर मंथ तुम्हाला मानधन असेल. Twelfth science plus D M L T course ज्या उमेदवारांनी कंप्लीट केलेला आहे असे उमेदवार या ठिकाणी लॅब टेक्निशियन या पदासाठी अर्ज दाखल करू शकतात. पाच जागा आहेत. नंतर पॅरामेडिकल वर्करसाठी देखील या ठिकाणी चार जागा आहेत. Twelfth science plus P M W diploma ज्या उमेदवारांनी कंप्लीट केलेला आहे असे उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. सतरा हजार रुपये पर मंथ तुम्हाला या पदासाठी मानधन दिलं जाईल. नंतरचे जे काही पद आहे पहा फार्मसिस्ट, टोटल तीन जागा आहेत. Twelfth science plus D pharm ज्या उमेदवारांनी कंप्लीट केलेलं आहे असे उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. सतरा हजार रुपये पर मंथ तुम्हाला या ठिकाणी या पदासाठी मानधन दिलं जाईल. नंतर जे काही पद आहे टी बी एच व्ही, ठीक आहे, दोन जागा आहेत. पंधरा हजार पाचशे रुपये या पदासाठी तुम्हाला मानधन दिलं जाईल. ठीक आहे, आता तुम्हाला चेक करायचं आहे स्टाफ नर्सच्या जागा कॅटेगरी वाईज किती आहे त्या या बॉक्समध्ये दिलेल्या आहे. याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केली जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही हे पी डी एफ डाउनलोड करून घ्यायचं आहे. तसेच यासोबत अर्जाचा नमुना देखील आहे, तो सुद्धा डाउनलोड करून ए फोर साईजमध्ये प्रिंटआउट करून घ्यायचा आहे आणि स्वच्छ अक्षरामध्ये फिलअप करून नंतर तुम्हाला बाय पोस्ट किंवा त्या कार्यालयाला व्हिजिट करून अर्ज दाखल करायचा आहे. अर्ज सादर करण्याकरिता पहा या ठिकाणी मुदत देण्यात आलेली आहे. तुमची जी काही या ठिकाणी निवड केली जाईल ती कंत्राटी स्वरूपाची असणार आहे. नियुक्ती ही एकोणतीस सहा दोन हजार सव्वीसपर्यंत असणार आहे. ठीक आहे, तर पहा अर्ज सादर करण्याकरिता तुम्हाला डी डी देखील भरावं लागणार आहे. एकशे पन्नास रुपये तुम्हाला खुल्या वर्गातील उमेदवारांकरिता या ठिकाणी चलन पे करावं लागणार आहे आणि प्रवर्गातील जर तुम्ही उमेदवार असाल तर एक शं सॉरी शंभर रुपये तुम्हाला या ठिकाणी demand draft district integrated health and family welfare society Jalgaon या नावाने तुम्हाला भरायचं आहे. ठीक आहे, तर पहा त्यानंतर वयोमर्यादा पहा खुल्या वर्गासाठी अडतीस वर्ष आणि प्रवर्गासाठी मागास प्रवर्गासाठी त्रेचाळीस वर्ष या ठिकाणी वर्ष एज लिमिट जी आहे ते देण्यात आलेले आहे. नंतर एकत्रित जर आपण पाहिलं विद्यार्थ्यांनो तुमचं सिलेक्शन रेशो कशा पद्धतीने असणार आहे ते पहा. या ठिकाणी अंतिम वर्षांच्या गुणांच्या मेरिट बेसवरती तुमचं सिलेक्शन या ठिकाणी बाय प्रोपोर्शन घेऊन गुण तुम्हाला शंभर गुणांपैकी तुम्हाला जे काही मेरिट असेल ते या ठिकाणी लागणार आहे. शंभर गुणांपैकी तुम्हाला या ठिकाणी वेटेज दिलं जाईल. ओके, जर तुम्हाला सपोज साठ टक्के असतील, सिक्स्टी इंटू फिफ्टी केले जाईल, डिवाइड बाय हंड्रेड आणि तीस गुण पन्नासपैकी जे काही गुण तुम्हाला असतील ते या ठिकाणी देण्यात येणार आहे. जर तुमचं एज्युकेशन या पदापेक्षा जास्त झालेलं असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला अधिकतम गुण देखील या ठिकाणी देण्यात येईल. वीस गुणांपैकी तुम्हाला बाय प्रोपोर्शन घेऊन तुम्हाला वीस गुणांपैकी जे काही गुण असतील ते तुम्हाला या ठिकाणी दिले जातील. जर संबंधित पदापेक्षा एक वर्षापेक्षा जर तुम्हाला अनुभव असेल, एक वर्ष एक वर्षापेक्षा जास्त तर अधिक गुण दिले जातील. एक वर्षापेक्षा एक वर्षाचं असेल तर सहा गुण या ठिकाणी तुम्हाला दिले जातील. जास्तीत जास्त तीस गुणांपैकी या ठिकाणी वेटेज असणार आहे. शंभर गुणांपैकी तुम्हाला जे काही मार्क्स असतील त्यानुसार तुमची फायनल मेरिट जी आहे ते या ठिकाणी लागणार आहे. ओके विद्यार्थी मित्रांनो, या पदांकरिता तुम्हाला कुठल्याही प्रकारची परीक्षा द्यायची गरज नसणार आहे. तुमचं सिलेक्शन जे आहे ते या ठिकाणी मेरिट बेसवरती या ठिकाणी लागेल. ओके, सो अर्ज सादर करण्याकरिता तुम्हाला दिनांक तेरा सहा दोन हजार पंचवीस रोजी ते चोवीस सहा दोन हजार पंचवीसपर्यंत या ठिकाणी कालावधी देण्यात आलेला आहे. ओके, नंतर तुम्हाला अर्ज सादर करण्या सादर करण्याकरिता तुम्हाला काय करायचं आहे पहा. राष्ट्रीय आरोग्य अभियान आरोग्य विभाग नवीन बिल्डिंग जिल्हा परिषद जळगाव या ठिकाणी स्वतः जाऊन सादर करू शकता किंवा टपालद्वारे त्या ठिकाणी अर्ज तुम्ही दाखल करू शकता. अर्जासोबत तुम्हाला अत्यावश्यक जोडायची कागदपत्रे पहा. नमुना अर्ज, लहान कुटुंबियाचे प्रतिज्ञापत्र, डिमांड ड्राफ्ट, नंतर लिव्हिंग सर्टिफिकेट किंवा ट्रान्सफर सर्टिफिकेट किंवा बर्थ सर्टिफिकेट ज्यावरती तुमचं डेट ऑफ बर्थ मेन्शन केलेलं असेल ते तुम्हाला या ठिकाणी सोबत जोडायचं आहे. नंतर जातीचं प्रमाणपत्र, अर्जामध्ये नमूद शैक्षणिक अर्हतेबाबत जे काही गुणपत्रिका असतील ते सर्व तुम्हाला या ठिकाणी जोडावं लागणार आहे. तसेच कौन्सिलचे रजिस्ट्रेशन प्रमाणपत्र, शासकीय अनुभव असलेले प्रमाणपत्र आणि अर्जासोबत जोडलेल्या कागदपत्रांचं पृष्ठ क्रमांक या ठिकाणी तुम्हाला स्पष्टपणे लिहायचा आहे. ओके, सो ॲप्लिकेशन फॉर्म या ठिकाणी आहे. स्वच्छ अक्षरामध्ये तुम्हाला डिटेलमध्ये माहिती फिलअप करून जे काही डॉक्युमेंट तुमच्याजवळ असतील ते यासोबत जोडायचं आहे आणि नंतर बाय पोस्ट किंवा त्या ठिकाणी कार्यालयाला व्हिजिट करून तुम्ही अर्ज दाखल करू शकता. ओके, सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.